मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे इंद्रा आणि बापू हे सर्वांना घेऊन हॉलमध्ये आलेले असतात आणि म्हणत असतात, स्वातीच्या मुलांचं अजूनही बारसं केलेलं नाही, तर आपण आज स्वातीच्या मुलाचं बारसं करूया. तर मुक्ताही विचार करू लागते, आईची अशी नाजूक अवस्था आणि इकडे घरात तयारी करायची, हे कसं होणार माझ्याकडून, असं म्हणतच मुक्ता खूपच विचारात पडलेली असते. तर पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, गुरुजी म्हणत असतात तर गुरुजी म्हणत असतात पूजेला कोण बसणार, कारण पूजेला हे जोडप्याने बसायचं असतं. तर स्वाती स्वातीचा नवरा म्हणजेच कार्तिक हा तिथे नसल्यामुळे सर्वच जण गपचूप असतात. तर बापू म्हणत असतात, कार्तिक आणि मुक्ता हे दोघे जणे पूजेला बसतील. तर तेवढ्या ते ऐकून स्वातीला मात्र खूपच राग येतो आणि स्वाती म्हणू लागते, माझ्या मुलाचं बारसं आणि हे दोघे जणे बसणार का? तर इंद्रा म्हणू लागते, अगं थांब थोडीशी, मी सर्व काही नीट करेल, असं म्हणतच तेवढ्यातच तिथे कार्तिक येतो. तर कार तर सागर हा कार्तिककडे रागाने जातो आणि म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली या घरामध्ये पाऊल ठेवण्याची, असं म्हणतच सागर हा कार्तिकला घराबाहेर धक्के मारून घराबाहेर काढेल, नाहीतर स्वतःच निघून जा, असं म्हणत असतो. इंद्रा ही समोर येते आणि म्हणू लागते, मीच त्यांना इथे बोलवलं, कारण आज पूजेला स्वाती आणि कार्तिक हे दोघे जणे बसणार आहेत. तर ते ऐकून मुक्ताला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. तर कार्तिक मात्र त्या मुक्ताकडे आणि सागरकडे बघून हसत असतो. तर इंद्रा बोलल्यामुळे सागर मात्र गपचूपपणे सर्व काही सहन करत असतो आणि बघत असतो. तर मुक्ता आणि सागर हे दोघे जणे काय करणार हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.